डोंबिवलीत ‘नेत्र रक्षा – डायबेटीस आय अवेअरनेस वॉक'ला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, सुमारे पंधराशे नागरिकांचा सहभाग. डोंबिवलीला ब्लाइंड फ्री सिटी करण्याचा संकल्प. Anil Eye Hospital, Maharashtra Ophthalmological Society M O S, I M A Dombivli आणि डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित नेत्ररक्षा a walk for diabetes eye awareness या भव्य रॅलीला डोंबिवलीकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत सुमारे पंधराशे नागरिकांनी सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय रवींद्रजी चव्हाण, आमदार, प्रदेशाध्यक्ष भाजपा यांनी उपस्थित राहून सर्व नागरिकांना आवाहन केले की नियमित डोळ्यांची तपासणी करून डोंबिवलीला ब्लाइंड फ्री शहर बनवण्याचा या उपक्रमात सर्वांनी सह सक्रिय सहभाग घ्यावा. तसेच त्यांनी अनिल आय हॉस्पिटलच्या या जनजागृती उपक्रमाचे विशेष कौतुक केले आणि अशा उपक्रमामुळे डोंबिवली आरोग्यदृष्ट्या सक्षम होत असल्याचे सांगितले. अनिल आय हॉस्पिटलच्या संचालिका व महाराष्ट्र ऑप्थल्मॉलॉजिकल सोसायटी एम ओ एसच्या अध्यक्षा डॉक्टर अनघा हेरूर यांनी सांगितले की प्रत्येक डायबेटिक रुग्णाने दरवर्षी किमान एकदा डायबेटिक रेटिनोपॅथीची तपासणी करणे अत्यंत आवश्यक आहे. उशिरा निदान झाल्यास दृष्टी गमावण्याचा धोका वाढतो. तसेच त्यांनी नागरिकांना आजाराबद्दल जागरूक राहण्याचे आवाहन केले. या प्रसंगी डोंबिवलीतील विविध महाविद्यालयाचे विद्यार्थी, शालेय विद्यार्थी, डोंबिवली क्लस्टर कॉलेज चौतीस, रोटरी व रोटरी क्लब्स, ज्येष्ठ diabetes I M A doctors तसेच अनेक सामाजिक संस्था आणि शेकडो डोंबिवलीकरांनी सहभाग घेतला होता. नागरिकांच्या मोठ्या प्रतिसादामुळे रॅलीला भव्य स्वरूप प्राप्त झाले असून हा उपक्रम डोंबिवलीला ब्लाइंड फ्री सिटी करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्याचे आयोजकांनी सांगितले. Bureau report, Dombivli Fast.